नितेश निलेशला सांगितलं, आपण पुढच्या वर्षी 31 मार्च 26 पर्यंत 3 लाख रुपये पर कॅपिटा इन्कम जिल्ह्याचं करायचे आमचे प्रयत्न आहेत. आमचे हे कोणासाठी? ही प्रगती कोणासाठी? ही आकडेवारी कोणासाठी? आमचा माणूस सुखी समाधानी व्हावा आणि 3 लाख रुपये जर दरवर्षाला आले तर खाऊन पिऊन सुखी होईल, मुलांना चांगलं शिक्षण देईल, कॉलेज शिक्षण देईल, IAS IPS काय चांगलं उद्योजक बनवेल. त्यासाठी उत्पन्न जास्त हवं. आणि त्यामुळे मी आमचे येथे दोन जिल्हा प्रमुख आहेत, सगळे आले असते तरी मी घेतले. मी आता काही उपक्रम सुरू करतोय जे PM साहेबांनी सांगितले. सगळे आले तरी मी त्यांना हेच सांगितलं असतं. शेवटी माणूस बघा, माणसातला माणूस शोधा, त्याला कार्यरत कामाला लावा, पैसे मिळवायची मार्ग दाखवा, पैसे मिळून सुखी होऊ दे. आपला कोकण, आपला जिल्हा, आपला रत्नागिरी किंवा कोकण समृद्ध असू दे, भारतातील समृद्ध भाग. आता आपण पाचव्या क्रमांकावर आहे दरडोई उत्पन्न.